ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी जळाले, कारुण्य सिंधु भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमः पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, बजरंग बली की, सियावर रामचंद्र की, सिद्धेश्वर भगवान की, कृष्णेश्वर भगवान की, जगद्गुरु महाराज की जय.
की जय. दत्त निरंजन जनार्दन स्वामी महाराज की जय. बली की जय. रामचंद्र भगवान की, भगवान की जय. स्वर भगवान की जय. की जय.
दोन मिनिटं फक्त भजन आणि पाच मिनिटं आपण सत्संग करू, वेळ झालेला आहे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे बोला.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
टाळी वाजवायची मस्त गोड अशी. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे म्हणा.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे,
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन बोला.
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन. टाळी सर्वांनी.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन,
ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन,
ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
ओ जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं बाबाजींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पवित्र नगरीत आपल्या आश्रमात आपण बसलो आहोत. फार मोठे भाग्यवान आहात तुम्ही की बाबाजी नेहमी म्हणायचे, जप तप अनुष्ठान करती ऋषी मुनी जन. ऋषी आणि मुनी करत होते, पण जन जनतेपर्यंत आणण्याचं जे कार्य केलं असेल तर ते एकमेव भारतामध्ये फक्त राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी आणले. जनतेपर्यंत हे जप तप अनुष्ठान माहीतच नव्हतं. म्हणून या जपतप अनुष्ठानाला तुम्ही सर्व अनुष्ठानार्थी, सर्व माता भगिनी उपस्थित आहात, अतिमोठ्या उत्साहानं जपतप करत आहात. प्रथमतः व्यासपीठावर ज्यांच्या मुळं आम्ही इथं आलो, आदरणीय वंदनीय पूजनीय राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचे कृपापात्र शिष्य जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन साष्टांग दंडवत करून त्यांची आज्ञा घेऊन आपण थोडं दोन शब्द ऐकणार आहोत. की आम्ही ज्यावेळेस अशा एका संतांच्या महापुरुषांच्या सानिध्यात आपण राहतो, आज व्यासपीठावर विराजमान असलेले परमपूज्य संदीपगिरीजी महाराज यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. परमपूज्य गणेशगिरीजी महाराज यांचेही टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. या ठिकाणी ज्यांचं कुशल असं आपल्याला मार्गदर्शन मिळतं आहे असे आमचे एकशे आठ श्री महंत जनेश्वर महाराज यांचेही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. आपली माऊली महाराज त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करतो आहोत. सोमनाथ बाबा, बालक बाबा, ममलेश्वर बाबा आणि भाविक भक्तगण, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जे आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. वास्तविक आम्ही फार मोठ्या परिवारात आहोत, आम्ही फार मोठ्या वट वटवृक्ष छायात आहोत, परंतु आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरेमध्ये जी काही या आपल्या महाराष्ट्रात नामस्मरण ही जी काही परंपरा संतांनी दिली, वास्तविक आपल्याला नामसंकीर्तन साधनपायी सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. अनुष्ठानार्थीसाठी एकाला रगतपिती झालेली होती सगळ्या अंगाला, मुंबईपर्यंत गेलं, त्याची रगतपिती बरी झाली नाही, शरीरातून पू पडतो आहे, अंगाचा वास येतो आहे. तोच सदग्रस्त ज्यावेळेस वेरूळला आला आणि वेरूळला आल्यानंतर तुम्हाला काय सांगावं, अनुष्ठानाच्या महत्वाची जर तुम्हाला हे सांगितलं तर तुम्ही म्हणाल अनुष्ठान किती मोठी परंपरा आहे, कशी आपल्याला मिळाली, कसं बाबाजीने आपल्याला हे दाखवलं, लक्ष घेण्यासारखं आहे. त्या सदग्रस्तानं तुम्ही जे काही प्रसाद घेणार आहे हा, त्याचं जे काही खरगटं पाणी आहे ते आपण फेकून देतो, तेच पाणी त्या सदग्रस्ताने एका बादलीमध्ये घेतलं. अनुष्ठानार्थ्यांचं जे काही खरगटं पाणी आपण फेकून देतो ते, आणि त्यांनी सांगितलं बाबांनो हे पाणी मला द्या. त्या तुमच्या खरगट पाण्यानं त्यांनी स्नान केलं आणि दुसऱ्याच दिवशी त्याचे रगतपिती गेली. एवढी मोठी शक्ती अनुष्ठानाच्या या पाण्यात आहे. करण्यामध्ये किती असेल. सद्गुरू जनार्दन स्वामी काकोळ्यात होते. आम्ही आम्ही लहानपणी इथं होतो दोन तीन वर्ष. स्वतः ज्यावेळेस यज्ञ चालू व्हायचा म्हणायचे महाराज, त्यावेळेस आम्ही लहान होतो, घ्या पावडं. महाराज स्वतः टिकावा घ्यायचे, आज पण बघा. आणि आम्हाला आम्हाला म्हणायचे वडा ते पा माती वडा. आम्ही एकत्र असं स्वतः टिकाव पावडं घेऊन आणि खड्डे खणले यज्ञाचे. लक्षात राहू द्या, यज्ञाचं जे खड्डं खंदायचं त्यावेळेस स्वतः म्हणायचे महाराज खंदा, आपण खंदून सुरू करू. आजही आम्ही इथं आलो बघा बाबाजींचं किती तंतोतंत कार्य जे करतात, तंतोतंत ज्यांच्याकडे प्रणाली आहे. आजही आम्ही इथं आलो तरी ती श्रमदानाच्या जागेवरती उभा ही परंपरा बाबाजींची आहे. ज्यावेळेस आम्ही पाहिलं काकोळ्यामध्ये अचानक दोन तीन ट्रका भरून आल्या बाबाजींच्या त्या काकोळ्यात म्हणजे शिवपुरीमध्ये, आणि त्या ठिकाणी आसराबाई होत्या स्वयंपाकाला. बाबाजींनी सांगितलं, भो लोक फार जेवायला आले. त्यावेळेस आंबाड्याची भाजी असायची आणि बाजरीच्या पिठाची फोडणी असायची, लक्षात राहू द्या. असे शेंगदाणे वगैरे भाजीला नव्हते, परंतु त्याच्यात एवढी अमृतासारखी चव जी आज आपल्या प्रसादात आहे त्यावेळेस सद्गुरू जनार्दन स्वामींच्या टायमाला होते. एवढ्या आनंदानं त्या भाजीला, आता मे महिना, आजचाच महिना चालू होता, भुईमुग उपाटलेला होता, दोन ट्रका तीन ट्रका गाड्या खाली झालेल्या होत्या, जेवायला असे तुमच्यासारखे बसलेले होते. बाबाजींनी सांगितलं आणा भाजी. त्या त्यांच्याकडनं चुकून काय झालं, कालची भाजी फार फेस आलेला, ऐकण्यासारखं आहे बाबाजी काय असतील, त्याच्यावर असा फेस आला होता. आणि फेस आलेली भाजी बाबाजींनी पाहिलं, अरे रे ही तर कालची भाजी, पण आता लोक तर जेवायला बसले, अरे इकडं आणा इकडं आणा म्हणे, खाला पालखी खाली ठेवा. आणि पालखी खाली ठेवली, पाच मिनिटात दहा मिनिटात भाजी बाहेर अशी काढली बाबाजींनी, वरगळ त्याच्यातून फिरवलं, जशी चुलीवरून भाजी उतरवली अशी भाजी परत तयार झाली. आमच्या डोळ्याने पाहिलं आम्ही. करेले ते काय नोहे महाराज परिपाये बीज शुद्ध अंगी. आपले जनार्दन स्वामी काय आहे, आपले जनार्दन स्वामींची शिष्य परंपरा किती मोठी आहे. जगाच्या पाठीवर जो पडेल माझ्या नेमा मी पडेल तुझ्या कामा, ही म्हणणारी परंपरा फक्त राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कार्यात आहे, सांगायला हरकत नाही. खूप तळमळीनंच पाहायला सा आम्हाला, आम्ही जवळजवळ पूर्ण भारतभर फिरतो, परंतु असं अनुष्ठान मौन धरून उपासना, साधना, जप करायचा आहे. सात दिवस आपलं तप करायचं आहे. वाणीचं तप, मौनस्य सर्वसाधनम, वाणीचं तप करायचं आहे. आहाराचं शुद्धीकरण म्हणजे आहार सुद्धा, आहार तैसा ढेकर, धातू तैसा विकार, जसं खाल अन्न तसं बनेल मन, आणि जसं प्याल पाणी तशी बनेल वाणी. आणि म्हणून बाबाजींनी पहिल्यांदा जर आपल्याला नि नियोजन केलं असेल तर तुमचं अन्न बदललं पाहिजे. सात दिवस तुमचं मन बदलण्यासाठी सात दिवस फलहार सुरू केलेला आहे, लक्षात राहू द्या. सात दिवसासाठी फलाहार, सात दिवसासाठी तुमची वाणीची शुद्धता होण्यासाठी मौन, आणि मग तुमचं पुढचं काय सांगावं. म्हणून अशा या महापुरुषांच्या सानिध्यात छत्रछायाखाली आपण राहतात. आज आपल्याला आपल्या महाराष्ट्राला ज्यांचं आज आपण खूप सर्वजण कौतुक करतो आहोत, आपल्या परंपरेमध्ये स्वाभिमानाची गोष्ट आहे की जी पदवी आज आमच्या परमपूज्य शांतिगिरी महाराजांना आज जगद्गुरू म्हणून मिळाली, हा आमचा सर्वांचा स्वाभिमान आहे. म्हणून उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन लाभ पद्मनाभ जोडियला. म्हणून असे एक संत परंपरेतले महान सत्पुरुष बाबाजी आहोत आणि सर्वजण आपण सद्गुरू जनार्दन स्वामींच्या परिवारात आहोत. एक जीवानं, एक निष्ठेनं, आणि सद्गुरू जनार्दन स्वामींचं कार्य फक्त महाराष्ट्रात ठेवायचं नाही, अखंड भारतामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींचं कानाकोपऱ्यात आपल्याला महाराजांचं नाव आपल्याला करण्यासाठी तुम्ही करायचं आहे. म्हणून आम्हाला कथेसाठी पुढे जायचं असल्यामुळं या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. आपण खूप मोठ्या संख्येनं अनुष्ठानाला बसलात, पण असं अनुष्ठान करा की आपल्याला बाबाजी स्वप्नात आले पाहिजे. असं अनुष्ठान करा की आपल्याला सद्गुरू जनार्दन स्वामींनी स्वप्नात दर्शन दिलं पाहिजे. आणि असं अनुष्ठान करा की जेणेकरून आपल्याला बाबाजींची अखंड कृपा झाली पाहिजे. पाहता पाहता आपल्याला प्रत्यक्ष आतमध्ये माझं हृदय सद्गुरू साठून घ्या. आणि आदरणीय वंदनीय पूजनीय स्वामी जगद्गुरू शांतिगिरीजी महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत करूया सर्वांनी, तुम्ही सर्वांनी, आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन ही सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करूया. नमः पार्वती पते, हर हर महादेव, गोपाल कृष्ण भगवान, श्री गुरुदेव दत्त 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 अलख सद्गुरू जनार्दन स्वामी.
महादेव भगवान की जय. दत्त अलख निरंजन जनार्दन स्वामी महाराज की जय.
एक लक्षात घ्या की आज काल परवापासून महाराज खूप तळमळीने वाट बघत होते. महाराजांचं पण हे नव्हतं. काल बाबाजी आज आमच्या आखाड्याचे सर्व संत या ठिकाणी प्रसाद घेऊन गेले. आम्ही खानगावला प्रवचनाला होतो, प्राणप्रतिष्ठेला होतो, त्याच्यामुळे आम्ही लेट झालो. परंतु आज या ठिकाणी सर्व संतांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि खूप मोठं स्वागत केलं. आजही नाशिकला परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज तिकडे अनुष् अनुष्ठान चालू आहे. सर्व ठिकाणी बाबाजींचं अनुष्ठान चालतं. ही अनुष्ठानाची परंपरा आपल्या बाबाजीच्या परिवारातच पाहायला भेटते. तो परिवार अतिशय गोड, अतिशय चांगला आणि अतिशय सुसंस्कारित आहे. त्याचं पारणं फिटणार आणि एवढं मोठं गोड आपला परिवार आहे. त्या परिवाराचं सगळं संभाळण करतात परमपूज्य शांतिगिरी महाराज, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी. आपण या ठिकाणी थांबूया. जय जनार्दन, जय बाबाजी.